पु.ना.गाडगीळ आणि सन्सची खरी ओळख म्हणजे ग्राहकांचा विश्वास आणि प्रेम. आणि याच विश्वासामुळे गुढीपाडव्याला kunte chowk laxmi road येथे सुरू झालेलं तेहतीसावं नवं दालन पहिल्याच दिवशी ग्राहकांनी डोक्यावर घेतलं. येथील reva diamonds हिऱ्यांचा हटके आणि ट्रेंडी ब्रँड ग्राहकांचं विशेष आकर्षण ठरतोय. ऑफिस असो किंवा special function, light weight, trendy आणि दिसायला ग्रेसफुल असे डायमंड सेट्स इथे सहज मिळतात. आणि हो, reva diamonds मधील काही निवडक ट्रेंडी दागिने खास तुमच्यासाठी लक्ष्मी रोडच्या या दालनातच मुद्दाम उपलब्ध करून देण्यात आले आहेत. सोनं, चांदी आणि हिऱ्यांचे खास दागिने एकाच ठिकाणी, हे समाधान ग्राहकांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतं. आमच्या इतर बत्तीस दालनांप्रमाणेच या दालनालाही तुमचं भरभरून प्रेम मिळेल याची खात्री आहे. तर अजून भेट दिली नसेल तर आजच या laxmi road kunte chowk येथील नव्या दालनात.